नाही, ही बघा, ही झाड दिसते नारळाचं हे, हा इथे तो भाऊ आहे, त्या भावाकडे आलोय मी. आणि मी इथं ग- एक काळ असा होता माझा इथं, मी इथे नागावात रोजगार केलेला आहे. लक्षात ठेवा, तुमच्या एवढं असताना घरात इथं असताना मी ते गावामध्ये दुसऱ्यांच्या शेतात शेंगा टोकायचो आणि मी एक लाईन घ्यायचो शेंगा टोकायच्या, मला एक रुपया हजेरी होती. आणि माझ्या आई दोन लाईनी घेत होत्या शेंगा टोकायच्या, असं दात्यानं रेषा मारायच्या, हा, आणि एक जण पुढं कुदळीनं तो अधिक चिन्हाला असं टोकरत जायचा. मग इथं माझ्याकडे मूठ मूठ होत इथं असायची आणि त्याच्यात बिया असायच्या. मग त्यांच्या शे- शेतात गेलो, ते सांगतात सुभाष माझी जमीन काळी आहे. मग तीन बी टाकायचे, बरोबर मोठी मूठ घेणार भरून आणि ती माती अशी काढायची, बरोबर माझ्या हातून तीन बी पडायचे. मोजत नव्हतो, एक दोन तीन, बरोबर पडायचे. पण मग सरांच्या शेतात कामाला गेलो, दुसऱ्याच्या दुसऱ्या मालकाच्या, अय सुभाष तांबडी जमीन आहे, हा सकस नाही तांबडी आहे, दोन बी टाकायचे. जरा अंतरावर गेलो ना ती तीन बी बंद व्हायचे आणि दोन. अजून तो प्रसंग आठवतो आणि अजून त्यांची मुलं मला नमस्कार करतात का आमचे वडील होते तेव्हा तुम्ही रोजगारला येत होता. मग मला एवढंच म्हणायचं आहे, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. तुम्ही गरीब असाल निराश होऊ नका. गरीब आताचा इतिहास आहे, हे आताचा इतिहास आहे, जवळजवळ नव्याण्णव नव्वद पंच्याण्णव टक्के लोक महापुरुष झालेत, गरिबीतून महापुरुष झालेत. टाळ्या वाजवा, गरिबीतून महापुरुष झाले. तुम्ही असं समजू नका जे श्रीमंत आहे ते पंच्याण्णव टक्के सत्त्याण्णव टक्के गरीब घरातून महापुरुष झालेले, मोठी माणसं झाली. आणि दोन तीन टक्के पंडित जवाहरलाल नेहरू सारखे गर्भ श्रीमंत असणारे ते महापुरुष झालेले. मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही नाटकं नाही करायचे. घरी मला ड्रेसला पैसे देत नाहीत, पुस्तकं नाहीत, हं नाही काही पर्याय काढ. मग मी बघा आज, आणि आईला दोन रुपये हजेरी होती आणि आज माझ्या मुलाची मोठी दोन हॉस्पिटल आहे. मला अभिमान वाटतो त्या गावचा पण, त्या गावकऱ्यांचा पण. अं, मला सर्वांनी ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांचा मी आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.